किल्ले कोकण दिवा. चोहूबाजूंनी निसर्गाने नटलेला असा एक अपरिचित गिरिदुर्ग म्हणजे किल्ले कोकण दिवा. पुण्यापासून साधारणतः 100 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला वसलेला आहे. किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला गारजाईवाडे मार्गे व दुसरा सांदोशी मार्गे. गारजाईवाडे मार्गे जाणारी वाट सोपी व सरळ आहे. चला तर गारजाईवाडी गावातनं आपण आपला ट्रेक सुरू करूयात.
तर खूप घनदाट जंगल आहे आणि जंगलात आपण वाट काढत जातोय. समोर समोर बघू शकता जंगल किती घनदाट आहे आणि सकाळची टायमिंग आहे, त्यामुळे सकाळचा टाईम आहे, कोणी ट्रेकर्स पण नाही जाणार आहे, तर मला एकटंच जावं लागतंय. आणि बिबट्या वाघांची भीती आहे या जंगलामध्ये, थोडं थोडं काळजीपूर्वक जावं लागेल. वाघ आला तर काय करू शकत नाही आपण, बिबट्या आला तर थोडंफार तरी आपण फाईट करू शकतो त्याच्याशी. तर मार्क केलेलं आहे, रिबीन लावलेत, म्हणजे आपण राईट वेने चाललो आहे आता किल्ल्याकडे. रिबीन दिसतंय. फक्त या गोष्टीची भीती वाटते की आवाज येत आहेत कसले कसले, आणि बिबट्या किंवा वाघ जर असेल तर त्याची भीती वाटते, अदरवाईज दुसरी कुठली भीती नाही.
20 मिनटं झालेत आपल्याला ट्रेक स्टार्ट करून आणि 20 मिनिटानंतर आपण या मोकळ्या जागेवर येऊन पोहोचलो आहे. आता समोर आपल्याला किल्ला दिसतोय बघा, कोकण दिवा. तिकडे श्रीमान raigad आहे समोरच त्या साईडला आणि हा कोकण दिवा किल्ला दिसतोय वरती. आणि आपल्याला याच रस्त्याने सरळ जायचं आता. ही जी वाट दिसते सरळ गेलेली आहे, या वाटेने सरळ जायचं आहे. चला तर मग, वातावरण खूप सुंदर आहे आज, ऊन कमी आहे त्यामुळे जास्त दमछाक होत नाही आहे, एनर्जी ड्राय होत नाही आपली जास्त. हळूहळू ऊन येईल असं मला वाटतंय. सकाळचा टाईम आहे त्यामुळे ऊन कमी आहे. तर याच रस्त्याला फॉलो करत आपल्याला जायचं आता. चला.
या किल्ल्याला फारसा असा इतिहास लाभलेला नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने जुल्फिकार खानला रायगडाला वेढा घालण्यास सांगितले. तो वेढा अधिक मजबूत करण्यासाठी शहाबुद्दीन खानला मदतीला पाठवले. हा खान कावल्या बावल्या खिंडीतून सैनिक घेऊन जाणार होता, पण कोकण दिवा ज्यांच्या ताब्यात होता ते जिवाजी सरकले नाईक त्यांच्यासोबत गोदाजी जगताप व 9 मावळ्यांनी आकस्मिक हल्ला करून खिंडीतून सैन्याला माघारी पिटाळले. अशा घटनेचा साक्षीदार दाट जंगलांनी वेढलेला हा कोकण दिवा खरंच चमकदार किल्ला आहे.
तिसरा फलक लागला आपल्याला इथे दिलेला कोकण दिवा. सांडोशी इकडे आहे, सावरठ इकडे आहे. म्हणजे हे सांडोशीला इकडे जातं आणि सावरठला इकडे जातं. दोन मार्ग आहेत, सांडोशी मार्ग आणि सावरठ मार्ग. आणि हे झाड बघा किती भव्य आहे, किती वर्ष जुनं झाड असेल हे. खोडावरनं वाटते साधारणतः 50 ते 70 वर्ष या झाडाला झाले असतील. तर हे दोन मार्ग आहे, सांडोशी मार्ग इकडनं येतो आणि सावरठ मार्ग इकडनं येतो. 1 तास 10 मिनटं झालेत आपल्याला ट्रेक स्टार्ट करून आणि फायनली आपण आता या स्टेजवरती पोहोचलो आहे. इथनं एक 15 ते 20 मिनटाचा ट्रेक बाकी आहे. समोर बघू शकता हे घनदाट जंगल आहे अजून आणि हे जंगल पार करत आपल्याला वरती तिकडे किल्ल्यावरती जायचं आहे. समोर दिसतो आपल्याला ध्वज. हे जंगल पार करूनच आपल्याला तिकडे जायचं आहे. ते 20-25 मिनटं साधारणतः लागतील अजून. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, सुळक्यांचा परिसर, सुंदर सुंदर सुळके दिसत आहेत आपल्याला.
आणि हे घनदाट jungle, ही सरळ वाट गेली, इथनं आता वरती जायचं आहे. चला आता हळूहळू जाऊयात. तर आज मंडे असल्यामुळे गर्दी नाही आहे, किल्ल्यावरती पण कोणी नाही आलेलं. मी एकटा चढतोय वरती आणि या घनदाट जंगलामध्ये निसर्गाचा आनंद घेत आपण वरती जातोय. पक्ष्यांचा आवाज आणि इथची शांतता मन मोहून टाकते आपलं. सकाळची वेळ आहे त्यामुळे थोडे पक्षी ओरडत आहेत, त्यांचा आवाज कानावरती पडला की जरा बरं वाटतं. हे फक्त इकडे निसर्गातच आपल्याला ऐकायला मिळतं. वनवा पेटलेला आहे, त्याच्यामुळे सगळं जळायला येतं आणि काट्या मधात पडल्यात. त्याला सावरत सावरत आपल्याला जावं लागतं वरती, कारण इकडे पाय पण स्लिप होतात, त्यामुळे थोडी भीती आहे. तर आता कॅमेरा होल्ड करू 5 मिनिट. फायनली आपण पोहोचतो आता टॉपला किल्ल्याच्या. तर बघून पाय स्लिप होतात, छोटे छोटे दगड आहेत त्याच्यामुळे. आणि हा टॉपचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. तर पायऱ्या चढून वरती आलो आपण आणि डाव्या साईडला दोन गुहा आहेत, भव्य छोटेच आहेत, भव्य नाही आहेत. इकडे camping वगैरे करू शकता तुम्ही, स्टे वगैरे करू शकता. चूल वगैरे आहे इकडे, चुलीचं साहित्य वगैरे आहे. मीठ लागलंच कुणाला तर मीठ पण आहे ठेवलेलं.
आणि त्याला लागूनच एक टाका आहे पाण्याचं. त्यामध्ये पाणी आहे का? हो, पाणी आहे आणि चांगलं आहे, म्हणजे इमर्जन्सीसाठी तुम्ही पिऊ शकता हे पाणी. चला तर वरती जाऊयात आता. तर ती जी वाडी दिसते आपल्याला, त्या वाडीतनं आपण ट्रेक स्टार्ट केला आपला आणि पूर्ण जंगल ट्रेक करत करत आपण असं मधातनं वरती आलो आहे किल्ल्यावरती. तर हे शेवटचं टोक आहे किल्ल्याचं. वरती एवढं काही नाही आहे बघण्यासारखं, फक्त त्या दोन गुहा आहेत आणि एकच पाण्याचा टाका आहे. तिकडे जाऊन बघूयात. इकडं नजर हटी दुर्घटना घडली तर तिकडे रिस्क घेऊन आपण जायची. श्रीमान raigad दिसतोय पुढे, ते बघा समोर बघू शकता आपण raigad हावाला टकमक टुकता साईडला आहे. रायगडाचं मंदिर दिसते मला इथनं, मुख्य भव्य दरवाजा मंदिर दिसते. हे सह्याद्रीचे पर्वतरांग दिसतोय माझ्या राईट साईडला हा समोर हा श्रीमान raigad आहे.
इथनं मला क्लिअरली दिसतंय मंदिर, जगदीश्वराचं मंदिर आणि नगरखाना वगैरे सगळं दिसतंय इथनं. समोर दिसतोच तो raigad आणि त्या साईडला टकमक टोक आहे. तर हा ओव्हरऑल वरचा परिसर आहे किल्ल्याचा. समोरचं शेवटचं टोक आहे ते, तिकडे शेवटचं लास्ट टोक, तिकडे आपण जाऊ नये कारण की रिस्की आहे, इथनं जाता येत नाही खाली, पाय घसरायची शक्यता आहे. आणि हा मागचा भाग आहे. तर एवढाच हा सुडका आहे, वरती काही नाही आहे. फक्त खाली स्टार्टिंगला दोन झेंड्याच्या खालीच दोन गुहा आहेत, त्याच्यात तुम्ही स्टे वगैरे करू शकता. पाण्याचा टाका आहे त्याला लागून, पाणी जर प्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही पाणी पिऊ शकता एमर्जन्सीसाठी. तर चला आता किल्ला उतरूयात. तर किल्ला बघून झाला आहे आपला. माझ्या मागे श्रीमंत raigad, श्रीमान raigad दिसतोय माझ्या मागे आहे. आणि किल्ल्यावरती वरती एवढं काही नाही आहे बघण्यासारखं, फक्त एक ध्वज आहे, खाली दोन टाके आहेत, सॉरी एक टाका आहे आणि गुहा आहेत दोन. त्याच एवढंच किल्ल्यावरती वरती जागा नाही आहे थांबण्यासाठी, कुठं तुम्ही त्या गुहेत झोपू शकता, राहू शकता, बाकी कुठं जागा नाही आहे. तर किल्ल्यावरती वरती एवढं काहीच नाही आहे बघण्यासारखं. साधारणतः 1.5 तास या किल्ल्याला लागतात चढायला. 1.5 तासाचा ट्रेक आहे, 1.5 ते 1.75. तुम्ही जर रेग्युलर ट्रेक असेल तुम्हाला 1.5 तासात हा किल्ला कंप्लीट करू शकता तुम्ही. तर आता किल्ला आपला बघून झाला, आता आपण किल्ला उतरायला सुरुवात करूयात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. So thank you so much, see you soon in the next video.